आता असा करतो ना, हे मी शिकवलं त्याला असं करायचं. आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री करायला निघाला. नव्याण्णवला शिवसेनेचा महामेळावा महाअधिवेशन शिर्डीला होतं. त्या अधिवेशनामध्ये हा आदित्य ठाकरे तीन वर्षाचा होता. तीन दिवस मी बोकांडी घेऊन येलो त्याला. उद्धव ठाकरे रश्मीबाई पुढं चालायच्या, आदित्य माझ्या खांद्यावर आणि मागं चालायचं. तो आमचा नेता झाला, देशाचा पंतप्रधान बदलायला गेला. आणि म्हणून ह्या लोकांकडून काही अपेक्षा ठेवण्यासारखं नाही. आता राम मंदिराचा सगळ्यांनी विषय काढला. राम मंदिरात जेव्हा सहा डिसेंबरला बाबरी मशीद पाडली त्यावेळेस पाडायला सुद्धा मी होतो, आम्ही कारसेवेला सुद्धा होतो. आणि आता बावीस तारखेला जेव्हा रामलल्लाचं ज्यावेळेस प्राणप्रतिष्ठापना झाली त्यावेळेस अकोले तालुक्यातून एकच निमंत्रण होतं राहीबाई पोपेरेंना, आणि आम्ही अकरा जण असे अकोले तालुक्यातून बा बावीस तारखेला बारा जण अयोध्येमध्ये होतो. आणि म्हणून आमचं खोटं प्रेम, बेगडी प्रेम नाही. उद्धव ठाकरेंनी जळगावच्या सभेत सांगितलं, जो श्रीराम म्हणतो किंवा जो रामाचं नाव घेतो तो हरामखोर आहे. आता इथं बसलेल्यापैकी तुम्ही किती राम भक्त आहात? आहात ना? हातवर करा बरं, किती राम भक्त आहेत? सगळेच राम भक्त आहेत. मग आपल्या राम भक्तांना उद्धव ठाकरे म्हणतो हे हरामखोर आहे. आणि ज्या संभाजी महाराजांचे चाळीस दिवस हाल हाल करून ठार मारलं त्या औरंगजेबाला म्हणतो हा राष्ट्रप्रेमी आहे. उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर परिणाम झाला आहे असं एकदा फडणवीस साहेब म्हटले ते अगदी खरं आहे, खरं आहे. आज ते मराठी माणसासाठी म्हणतो, आज हिंदुत्वासाठी म्हणतो. उद्धव ठाकरे मला जर सत्ता आली तर मी काय करेन सांगतो का? काहीच नाही. मोदीला जेलमध्ये घालीन, शहाला जेलमध्ये घालीन, फडणवीसला जेलमध्ये घालीन, शिंदेला मिंदे म्हणणार, चाळीस चोर म्हणणार. अहो पन्नास आमदार फुटतात, चौदा खासदार फुटतात, त्यांना काय वेड लागले? दहा दहा वीस वीस लाख लोकांचं नेतृत्व करणारा खासदार ज्यावेळेस तुला लात मारून निघून जातो त्यांना काय वेड लागले का? नाही. पण ज्याने जवळून पाहिलं, या देशातील सगळ्यात नीच, नालायक, कपटी राजकारणी कोणी असेल तर उद्धव ठाकरे आहे. ज्यावेळेस शिंदे साहेबांनी बंड केलं त्यावेळेस पहिले केसरकर साहेब वर्षा बंगल्यावर गेले, साहेब बंड होऊ राहिले, वर्षाला आग लागली, मातोश्रीला आग लागली. उद्धव ठाकरेंनी केसरकरांना सांगितलं, अरे बापरे तू आलाय का, हा राखेलचा डबा घेरवत पेटू दे अजून पेटलं.
त्याच्यानंतर उदय सामंत गेले. उदय साहेब म्हणले, सामंत साहेब म्हणले खूप आग लागली उद्धव साहेब. उद्धव साहेब म्हणले तू आला का, हा पेट्रोलचा डबा घेऊन वत. सगळ्यात शेवटी चाळीसावा आमदार गुलाबराव पाटील गेले. म्हणले साहेब थांबवा, आता तरी यांना मागं बोलवा. तर उद्धव ठाकरेला एवढा माज, म्हणला तू सुद्धा एक काडी घे आणि लाव दे पेटून. मग अशी आग लागली, निवडणूक आयोगाने धनुष्यबाण हे शिंदे साहेबांना देऊन टाकलं. मग रडायला लागला, माझं धनुष्य चोरलं, माझा बाप चोरला. निवडणूक आयोग म्हणे अर्ज कर, तुला चिन्ह देतो. तीन चिन्ह दिली. निवडणूक आयोग निवडणूक आयोगाने विचार केला, अरे याला तीन चिन्ह मागितले त्याने. मग ते म्हणले याला मशाल द्या, हा जर आग लावे आहे याला लागू दे महाराष्ट्रभर आग सगळीकडं. आज गावागावात जाऊन मशाल घेऊन जातो आणि मशालीला मतं द्या, आम्ही सगळं गाव पेटवणार. कशासाठी तुझी मशाल पाहिजे? अरे ज्या लोकांच्या जीवावर, मराठी माणसाच्या जीवावर शिवसेनेला सत्ता मिळाली आणि मराठी माणसाला जेव्हा द्यायचे वेळ आली तर मराठी माणसाला रा-, राज्यसभेवर नाही पाठवलं, मराठी माणसाला विधान परिषदेवर पाठवलं. विधान परिषदेवर पाठवली चंद्रिका केनिया, तिथं पाठवलं कन्हैयालाल गिडवाणी, तिथं पाठवलं ब-, संजय निरुपम, प्रितीश नंदी, एकनाथ ठाकूर, आता ती प्रियंका चतुर्वेदी, रा-, राजकुमार धूत, अशी लोक अमराठी माणसं त्यांच्याकडून पैसा घेतला आणि मराठी माणसांच्या त्याचा श्रद्धेचा आणि भावनेचा उद्धव ठाकरेंनी व्यापार केलेला आहे. म्हणून या व्यापाऱ्याला या निवडणुकीत आपल्याला काढलं पाहिजे. निवडणुकीमध्ये म्हणतात पवार साहेब म्हणतात माझा पक्ष फोडला, उद्धव ठाकरे म्हणते माझा बाप पळवला. पण त्याच्यासाठी नाही पळवला, तुम्ही या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा उकिरडा केला, जनतेने पाठबळ भाजप शिवसेनेला दिलं होतं, पण अँटोनियो मानेच्या पाया पडून आणि शरद पवारच्या पाया पडून शरद पवारांनी मुख्यमंत्री पद मिळवलं आणि ते मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी इतक्या नीच पातळीला आणि खाल्या पातळीला जाऊन राजकारण केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा उकिरडा केला. तो साफ करण्यासाठी हे पक्ष फुटलेले आहे. तुम्हाला आठवत असेल, हे दोन डॉक्टर इतके भारी आहेत, हे दोन डॉक्टर इतके भारी आहेत, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये डॉक्टर एकनाथ शिंदे. दोन महिन्यापूर्वी शरद पवारांना जेव्हा बावीस जानेवारीला राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठेमध्ये निमंत्रण दिलं गेलं, शरद पवारांनी पत-, पत्रकार परिषद घेतली, म्हणे राम मंदिराचं निमंत्रण मला मिळालंय, पण मी नास्तिक आहे, मी काही मंदिरात जात नाही. बरं नाही जात, त्यांची मुलगी तर त्याच्याही पुढे, आमचं कुटुंब नास्तिक आहे, मी एकादशीला मटण खाते आणि मंदिरात जाते, त्याच्याही पुढे गेली. जिचा बाप कधी मंदिरात गेला नाही, या दोन्ही डॉक्टरांनी त्याच्या पोरीच्या निवडणुकीत नारळ फोडायला हनुमानाच्या मंदिरात गेला.
आता पंढरपूरच्या मंदिरात दर्शनाला गेला, तुळजाभवानीच्या मंदिरात गेला आणि म्हणतो मोदी महाराष्ट्रात एवढे कशासाठी फिरतायत? अरे मोदींच्या देशात जेवढ्या सभा झाल्या नाही तेवढ्या तुझ्या एकट्याच्या बारामतीत झाल्या. स्वतःच्या लेकराच्या भोवती आल्यावर कसं होतं ते असं होतं. आणि म्हणून मित्र हो, आपला संस्कार संस्कृती टिकली पाहिजे. नरेंद्र मोदीला काही कुटुंब नाही, काही नाही, त्यांना सत्ता आली काय गेली काय ते फकीरच आहेत, ते तुमच्यासाठी करतायत. शरद पवार त्याच्या पोरीसाठी, उद्धव ठाकरे त्याच्या पोऱ्यासाठी, लालू प्रसाद त्याच्या पोऱ्यासाठी, सोनिया गांधी त्याच्या मुलासाठी. कोण आहे मुलगा? त्याचा बाप आजोबा फिरोज खान. आजोबा कोण? फिरोज खान. आई अँटनी मायनो. बाप बाप हा आणि पोरगी दिली वडाऱ्याला. प्रियंका गांधी कोणाला दिली? राबड वडाऱ्याला. आता अशी जर भेसळ असली, बाप आता राहुल गांधी जानवं घालतो, मी जानवेधारी आहे म्हणतो. आता बाप मुसलमान, आई ख्रिश्चन, पोर ख्रिश्चनाला दिली, फुकडून मराठी मुसलमान हिंदू जन्माला आला, पण जानवं घालून मंदिरात जातो. कालपर्यंत आपल्याला पवार साहेबांबद्दल तेच माहीत होतं, पण आता स्वतः सुप्रिया सुळेने परवा दिवशी सांगितलं, म्हणे मी सर्व धर्म मानते, म्हणे माझी आई मराठी आहे, बाप कुणबी आहे ओबीसी, नवरा ब्राह्मण आहे, सासू ख्रिश्चन आहे. मग आमच्या लक्षात आलं की बामणाची पोरं झाल्यामुळे तिला आरक्षणाची गरज नाही, दहा टक्के ऑटोमॅटिक तिची पोरं गेलेली आहेत, म्हणून मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळू नये म्हणून आरक्षण हा काही महत्वाचा मुद्दा नाही म्हणते. आणि तिच्या बापाला चाळीस वर्ष राज्य करताना जेव्हा मराठ्यांना आरक्षण देता येत होतं तेव्हा मराठ्यांच्या विरोधात कायदा केला आणि या मराठ्यांच्या मुलांचं आरक्षण हिरावून घेण्याचं पाप त्या शरद पवारांनी केलेलं आहे. आजची या देशातली अवस्था जर तुम्ही पाहिली तर ज्याला तुम्ही पंतप्रधान करायला निघालेले आहेत त्या काँग्रेस पक्षाच्या अनेक खासदारांनी काँग्रेस सोडली, अनेक नेत्यांनी काँग्रेस सोडली, अनेक आमदारांनी काँग्रेस सोडली, अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडली, मिल अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडली, मिलिंद देवरांनी काँग्रेस सोडली, संजय निरुपमने काँग्रेस सोडली. इथल्याही काँग्रेसल्या नेत्यांना मी म्हटलं, अरे बाबू तुमचे सगळे नेते काँग्रेस सोडून राहिले, तुम्ही काय असे काँग्रेसमध्ये पाहिले? पण त्यांचा मला खूप अभिमान आहे. ते म्हणतात आम्हाला अजून विश्वास आहे, आमचा बैल एक ना एक दिवस दूध देईल, आमचा राहुल एक ना एक दिवस दूध देईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि म्हणून मित्र हो, काय केलं मोदींनी दहा वर्षामध्ये? अरे दहा वर्षापूर्वी गॅसच्या लाईनी लागत होते, एक महिना महिनाभर गॅस मिळत नव्हता, आठ आठ दिवस तुम